नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील पाडदळा ते गुडीगव्हाण गावादरम्यान रस्त्याच्या बाजूला महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाकडून शालेय पोषण आहारात विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या मिलेट्स बार फेकलेल्या अवस्थेत आढळून आल्यात. या मिलेट्स बारमुळे विद्यार्थ्यांना जीवनसत्व मिळावे, जेणेकरून मुलांना पोषण मिळेल, यासाठी दररोज मिलेट्स बार वाटप करण्यासाठी शिक्षण विभागातर्फे आदेश करण्यात आलाय. परंतु शिक्षकांनी या आदेशाला न जुमानता हे मिलेट्स बार वाटप न करता चक्क रस्त्याच्या कडेला फेकून दिल्यानं शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार यामुळे पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. तर या प्रकरणी शिक्षण विभागानं मात्र उत्तर देण्यास टाळाटाळ केली आहे. घडलेल्या या प्रकारानं सर्वत्र खळबळ माजली असून शिक्षण विभागाच्या या कारभारावर रोष व्यक्त केला जातोय. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार. राम हा मर्यादा पुरुषोत्तम आहे. भाजपवाले जय श्रीराम म्हणतात, मात्र मी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणते, कारण मला मर्यादा पुरुषोत्तम राम हे माझी आई आणि राजकारणात सुषमा स्वराज यांनी सांगितलंय. यामुळे त्या दिवसापासून मी जरी विरोधात असले तरी सुषमा स्वराज यांना राजकारणातील नेता आणि गुरुच्या ठिकाणी मानते, असं खासदार सुप्रिया सुळे यांनी धुळ्यात आयोजित करण्यात आलेल्या महिला मेळाव्यादरम्यान म्हटलंय. आज जर स्वर्गीय सुषमा स्वराज असत्या तर भाजपचं गलिच्छ राजकारण झालंच नसतं. यावेळी महिला मेळाव्यात बोलताना त्यांनी सरकारचा चांगला समाचार घेत जोरदार टीका केली.
गेले कुठे? सरकार म्हणतात त्यांच्याकडे पेन्शनचे पैसे, म्हणजे खर्च करायचा अधिकार नाहीये, त्याच्यावर सरकारला इंटरेस्ट मिळतं, ते इंटरेस्ट दिला तरी यांचा प्रश्न सुटेल. इलेक्शन हारल्यावर पंधराशे रुपये द्यायची तयारी आहे, जिंकले तरच तीन हजार रुपये द्यायची तयारी आहे. ईपीएस नाईन्टी फाईव्हचे पैशाचा हा सगळा जो गोलमाल आहे ना, हा सगळा गोलमाल भारतीय जनता पक्षाचा हा आरोप आहे माझा. आणि मी तुम्हाला शब्द देते की आमचं सरकार आलं ना की ईपीएस नाईन्टी फाईव्हचे हक्काचे पैसे तुमच्या घरी येऊन आम्ही चेक देऊ, कारण का ज्येष्ठांचे जे आशीर्वाद आहेत, आम्ही कुणामध्ये इथे अवतार आहे.
नाही नाही, अहो असं नाहीये. मी तुम्हाला सांगू, हे संस्कार संस्कार म्हणतात, कसले यांचे संस्कार? ते नेहमी भाषण करताना जय श्रीराम म्हणतात. मी कधी जय श्रीराम म्हणत नाही, मी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणते. कारण का राम जे देवता आहे त्यांनी नेहमी प्रत्येक गोष्टीची मर्यादा पाळली. अहो रामदेवचा आदर्श घेऊन मर्यादा काय आपण शिकलो, त्याग काय हे शिकलो. कुठला मुलगा असा आहे की चौदा वर्ष जाईल निघून सगळं सत्ता बित्ता सोडून फक्त वडिलांच्या एका शब्दावर, याला मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणतात. आणि मला तुम्हाला माहिती आहे की मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणायला मला कोणी शिकवलं? पहिलं माझ्या आईनी घरात शिकवलं आणि राजकारणात गेल्यावर सुषमा स्वराज ज्या भारतीय जनता पक्षाच्या मोठ्या नेत्या होत्या त्यांनी मला शिकवलं की सुप्रिया, कभी प्रभु श्री राम का नाम लोगी तो जय श्री राम कह सकती हो, लेकिन वो पहले मर्यादा पुरुषोत्तम राम है. तो दिवस आणि आजचा दिवस मी कितीही विरोधात असले तरी मी सुषमा स्वराज यांना नेताच मानते आणि गुरुच्या जागेवर बसवते, कारण अतिशय सुसंस्कृत महिला. आज जर सुषमाजी असत्या ना तर हे गलिच्छ राजकारण जे आज चाललंय ना भारतीय जनता पक्षात कधी झालं नाही. आणि चांगल्यांना चांगलं म्हणलं पाहिजे. जे सरकार चांगलं करतं त्याला चांगलं म्हणलं पाहिजे. उगाच विरोधात आहे म्हणून सगळंच वाईट यांच्यासारखी नाहीये की सत्तर साल में तुमने नया क्या नहीं किया. अरे मला त्याला सांगायचं, अरे बेटा सत्तर साल में हमने कुछ नहीं किया होता तर आज तू उभा राहून जो प्रश्न विचारतो ना, लिहायला वाचायला शिकतो ना, तो अधिकार काँग्रेसच्याच नेत्यांनी दिला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिला, जे बदलायला हे पाप तुम्ही करायला लागला. संविधान बदलायचं पाप. आता हे आम्हाला म्हणतात आम्ही खोटं बोललो. चला माझी कुठे, एक तर मी खोटं बोलत नाही, मला.
खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा प्रमुख रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी भवन या ठिकाणी महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांचं पदाधिकाऱ्यांच्या वतीनं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, जिल्हा प्रमुख हेमंत मराठे, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, जोसेफ मलबारी, जगन ताकाटे, वाल्मिक मराठे, राजेंद्र चौधरी, नंदू यलमामे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
जागतिक फोटोग्राफर दिवस जगभरात उत्साहानं साजरा होतोय. फोटोग्राफर विकास मंचच्या वतीनं धुळ्यातील गरुड कॉम्प्लेक्स आवारात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जागतिक फोटोग्राफर दिनानिमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कॅमेऱ्याचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर तसेच ठाकरे गटाचे शिवसेना नेते मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर सुशील महाजन, साई कृष्ण लॅबचे संचालक यशवंत चौधरी, कलर्स लॅबचे संचालक अनिश देशपांडे, ललित मंदान, पापा मंसुरी, महेश भाई, साई फोटो फास्टचे अंकल या मान्यवरांच्या हस्ते कॅमेरा पूजन करण्यात आलं.
मित्रांनो, आज एकोणावीस ऑगस्ट जागतिक फोटोग्राफर दिवस आणि रक्षाबंधन म्हणजे हा एकदम भाग्याचा योग आला, आज मुहूर्त आलेला आहे. आपण कॅमेरा म्हणजे आपले दैवत आणि त्या दैवताच्या जीवावरच उभे आहे, कारण कॅमेऱ्यावरच कष्ट करून आपण आपली उपजीविका भागवत असतो. तर त्या अनुषंगाने आपण एकोणावीस ऑगस्ट रोजी कॅमेरा पूजनचं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. तर त्या कार्यक्रमाला सर्व प्रमुख पाहुणे आले. त्याच्यानंतर आमचे राजूभाऊ पवार असतील, शांभू निरगुडे वगैरे, आमच्या सर्व टीमने निर्णय घेतला की आपल्याला आपले जे दैवत आहे, दैवताचं पूजन आपण उद्या ठेवलं पाहिजे. तर त्या अनुषंगाने आम्ही सर्वांनी नियोजन करून आजचा हा कार्यक्रम ठेवला. त्याला आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला. असंच प्रेम आपण सदैव आमच्यावर ठेवावे ही अशी नम्र विनंती करतो.
आज एकोणीस ऑगस्ट फोटोग्राफर दिनानिमित्त धुळे जिल्ह्यातील फोटोग्राफर बांधवांसाठी आम्ही एक उपक्रम चालू केला की फोटोग्राफरची उन्नती झाली पाहिजे आणि विकास झाला पाहिजे. या दृष्टीने आम्ही एक पहिलं पाऊल उचललं की फोटोग्राफरच्या ज्या अडचणी आहेत, समस्या आहेत आणि व्यवसायामध्ये जे आता नवीन नवीन येणारं तंत्रज्ञान आहे, या सर्व गोष्टीसाठी त्याला अवगत करायचं आहे आणि त्याला स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, यासाठी मदतही करायची आहे. फोटोग्राफरने योग्य पद्धतीने कसा व्यवसाय करावा, व्यवसाय कसा वाढवावा, याच्यासाठी आम्ही विविध उपक्रम आता करणार आहोत. त्याच्यामध्ये त्यांना प्रशिक्षण आणणार आहोत आणि ही जी सर्व टीम आहे विकास मंचची, ही सर्व टीम त्या फोटोग्राफर येणाऱ्या फोटोग्राफरसाठी आणि सिनियर फोटोग्राफरसाठी एक आदर्श ठेवणार आहे की आपण व्यवसायामध्ये व्यवसाय कसा करायचा आणि वाढवायचा आणि फोटोग्राफीचं जे महत्त्व आहे ते दिवसेंदिवस आता नवीन येणाऱ्या मोबाईल क्रांतीमुळे ते कमी झालेलं आहे, पण त्याचं महत्त्व तेवढंच आहे. जे फोटोग्राफर काम करू शकतो ते फोटोग्राफर मोबाईलने जरी करत असले पण एक व्यवस्थित कलात्मक फोटोग्राफी जी असते ती जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं काम फोटोग्राफर करतोय आणि ते अधिक चांगलं व्हावं आणि धुळे जिल्ह्यातील फोटोग्राफर लोकांचे चांगले दिवस यावे हा प्रयत्न आम्ही उद्योग कक्षामार्फत करणार आहोत. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आम्हाला मिळालेल्या आहेत आणि असंच जनतेने आमच्यावर प्रेम ठेवावं, फोटोग्राफर बांधवांनी प्रेम ठेवावं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
विभागीय दैनिक आणि वृत्तवाहिन्यांमध्ये कार्यरत छायाचित्रकार, कॅमेरामन, ज्येष्ठ पत्रकार जीवन शेंडगे, विजय डोंगरे, गोपाल कापडणीस, राजू कापडणीस, पवन मराठे, तुषार परदेशी, मनीष मासुळे, सुनील निकम, जॉनी पवार, बापू अहिरे, कार्तिक सोनवणे, अझीम शेख, भास्कर फुलपगारे, श्रीकृष्ण बेडसे या मान्यवरांचं वही, पेन आणि पुष्पगुच्छ देऊन जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय व्यवस्थापक योगेश पाटील यांच्या हस्ते स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाला फोटोग्राफर विकास मंचचे पदाधिकारी राजू पवार, श्याम निरगुडे, किशोर पाटील, हेमंत बाविस्कर, अजय पवार, भटूभाऊ करणकाळ, विजू गिरासे, शरद जाधव, देवा पवार, विकी जाधव, ललित पाटील, सुयोग पाटील, श्याम बडगुजर आदी उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील चिखलवाडी पुनर्वसन या ठिकाणी सोमवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास एका नऊ वर्षीय लवकुश बारक्या पावरा या बालकावर बिबट्यानं प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हल्ल्यामध्ये बालक गंभीररित्या रक्तरंजित जखमी झालाय. रक्तरंजित अवस्थेत या बालकाला म्हसावद येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. नंदुरबार जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्याचं प्रमाण वाढल्यानं नागरिकांमध्ये एकच संतापाची लाट पसरली आहे. याचबरोबर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन वन विभागानं याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे.
नमस्कार, मी धनंजय गावित, नंदुरबार जिल्ह्यातील एक रहिवासी आहे, आदिवासी रहिवासी. मागील एक महिन्यापासून इकडे बिबट्याचा नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही तालुक्यांमध्ये खूप अ, खुलेआम फिरता आहेत. तर शहादा तालुक्यात कालची घटना आहे का एका मुलाचा अ, जीव थोडक्यात बचावला गेला, कारण की छोट्या मुलावरती हल्ला झालेला आहे आणि या मागे एकाचा मृत्यू झालेला आहे. तर प्रशासनाचं किंवा वन विभागाचं लक्ष कुठे आहे? लहान मुलं एकदम भयभीत झालेले आहेत आणि मा- म्हातारे लोक व तरुण लोकांना असं भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. त्याच्याकडे शासनाने लक्ष द्यावं व वन विभागाने पण लक्ष द्यावं.
बिबट्याच्या हल्ल्याच्या घटनेमध्ये वाढ झाल्यानं ग्रामस्थ भयभीत झालेत. प्रशासनाने याची गांभीर्यानं दखल घेऊन उपाययोजना करणं अपेक्षित आहे. मागील महिनाभरापासून नंदुरबार जिल्ह्यात ठिकठिकाणी बिबट्यानं दहशत माजवल्याचं दिसून येत आहे. मात्र प्रशासन निष्पाप लोकांचे प्राण जाण्याची वाट बघतंय की काय, असा गंभीर प्रश्न या जिल्ह्यातील शेतकरी आणि ग्रामस्थांकडून उपस्थित केला जातोय. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार.
धुळे शहरातील एक इंचही जागा कुणाला बळकावू देणार नाही. गरिबांच्या जागा गरिबांनाच द्या. गरीब मुस्लिम बांधवांच्या कल्याणासाठी स्थापन केलेल्या वक्फ बोर्डाची जागा हडपणाऱ्या भूमाफियांविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचा इशारा माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेदरम्यान दिलाय. महायुतीच्या नेत्यांच्या सक्रिय सहभागामुळेच नटराज टॉकीज समोरील व आमदारांच्या घराशेजारील शेकडो कोटी रुपयांची बत्तीस एकर जागा वक्फ बोर्डाच्या नावावर करून आमदार फारुख शाह व एका मंत्र्याच्या सहभागानं शहराच्या मध्यवर्ती भागातील भूखंड हडपण्याचं कारस्थान सुरू असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी विद्यमान आमदारांसह एका मंत्र्यावर केला. एकोणावीसशे चौसष्ट सालातील पालिकेच्या मालकीची जागा एकोणीसशे शहाण्णव साली स्थापन झालेल्या वक्फ बोर्डाची कशी, असा सवाल उपस्थित करत लवकरच विद्यमान आमदारांसह इतरांविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचा इशारा माजी आमदार अनिल गोटे यांनी दिलाय. नेमकं काय म्हणालेत अनिल गोटे, पाहूयात. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरात गेल्या अनेक दिवसांपासून धाडसी घरफोडीचं प्रमाण वाढलंय. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. धुळे शहरातील रामदेव बाबा नगरात राहणारे मनपा कर्मचारी वीरू रिसवाल यांच्या घरी चोरट्यांनी तिसऱ्यांदा धाडसी घरफोडी केली आहे. रिसवाल हे कार्यक्रमाच्या निमित्तानं संपूर्ण परिवारासह भावाकडे गेलेले होते. चोरट्यांनी हीच संधी साधत घरात प्रवेश केला आणि कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने आणि रोकड लांबवली.
मेरा नाम रेखा विजय सिसवाल. मेरे घर में ये तीसरी बार चोरी हुई. रामदेव एड्रेस रामदेव बाबा नगर, Municipal colony हुई थी, पर पुलिस ने कुछ करे नहीं.
Municipal colony.
अभी भी हुई. अभी मेरी बहुत चीज गई.
हां.
कैश बीस हजार था, एक सोने का नेकलेस, सोने का गंठन था और एक एक लंबा गंठन था, कान के थे, दो अंगठी एक एक तोले की, चांदी की पायल थी तीस तोले की और ब्रेसलेट थे, दो ब्रेसलेट थे और क्या क्या था मैं भूल गई.
कान के थे.
पावती सबकी है मेरे पास में.
ये पावत्या भी है हमारे पास में. ये पावत्या पड़ेली, पावत्या भी पूरी कमला ज्वेलर्स से बनाए.
हाँ, नेकलेस वगैरह सब कमला ज्वेलर्स से बनाए ले हमने.
और
दवाखान्यामध्ये गेले होते. भावाची मुलगी आजारी होती सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. आम्ही तिथे बघायला गेले. मग नंतर भावाने सांगितले का इकडे झोपायला येऊन जा तुम्ही, त्यांच्या घरी इकडे झोपायला कोणी नाही म्हणे. आम्ही रात्री तिकडे झोपायला गेलो. कॅश वीस हजार होती आणि एक मंगळसूत्र होता आणि बडी माला होती, चार अंगठ्या होती, कानातले होते.
दो बार नहीं करे उन्होंने कुछ, पर अब तीसरी बार करना चाहिए.
या धाडसी घरफोडीत पो- चोरट्यांनी दोन तोळ्याचा सोन्याचा नेकलेस, दोन तोळे माळ, दोन तोळ्याच्या चार अंगठ्या, तीस तोळे चांदी पट्टी आणि वीस हजार रुपयांची रोकड चोरून नेली आहे. या घरफोडीत जवळपास सहा ते सात लाखांचा ऐवज चोरट्यांनी चोरलाय. घटनेची माहिती मिळाल्यानंतर आझादनगर पोलीस ठाण्याचं पथक घटनास्थळावर दाखल झालं होतं. दुपारी उशिरापर्यंत या प्रकरणी नोंद करण्याचं काम सुरू होतं. तर या चोरट्यांना लवकरात लवकर पकडण्यात यावं अशी मागणी यावेळी रिस्वाल कुटुंबियांकडून करण्यात आली आहे. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.